नमस्कार नमस्कार आ, आज आपण टेंभुर्णी परिसरामध्ये आलोय तर या ठिकाणी एक प्रगतशील बागायतदार आणि आगरी असणारे एक शेतकरी यांनी आपल्या केळीच्या पिकामध्ये काय बदल केलाय ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ साहेब नमस्कार तुमचं नाव व पत्ता सांगा बरं नमस्कार माझं नाव माझं नाव सागर रमेश पाटील हा माझं गाव आलेगाव आहे तालुका माडा जिल्हा सोलापूर हां तर मी ह्या हे केरण कंपनीच बॉस ऑरिकेन हे उसासाठी वापरलं होतं घेऊन प्लॉट आहे माझा केळीचा हा त्यासाठी बॉस आणि बॉब हे पहिल्यापासून वापरत खूप पोकळ झालेली आहे हा तो तो जमीनी मदे। जमीनी मदे जमीन पोकळ झाली आणि एकही तुटाई झाली नव्हती एकही रोप मर झाली नव्हती बॉस मुळे अच्छा आणि बॉब प्रत्येक स्लरी मध्ये मी बॉप एक प्रत्येक महिन्याला फ्लरी करायचो त्यामध्ये बॉक्स सोडून देतो त्यामुळे एकही तो टाळी झाला नाही आणि लेन्थ मध्ये घरामध्ये खूप फरक आहे आज आपण पाहिलं गड नाही का पस्तीस प्लस, प्लस प्लस आज हा मे महिना आहे एवढं टेम्परेचर आहे तरी बाग एकदम काळी आहे हा पडलं नाही झाड पडलेलं नाही आता आज हार्वेस्टिंग चाललंय बरोबर ना तर सरासरी आता ऍव्हरेज किती निघतंय बरी एकरामध्ये एव्हरेज पस्तीस प्लस आहे पस्तीस टन प्लस आहे आता तुमचे किती एकर केळी गेली आतापर्यंत आठ दहा एकर गेली दहा एकर गेली टोटल किती एकर केळी टोटल मग टोटल पंधरा एकरला टेक्नॉलॉजी वापरतायोटल ओके तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानीत का इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता सगळ्यांनी वापरलं ह्याचा खूप फायदा आहे ओके चांगलं होतं हा खूप